सन्मान होतोय. आदरणीय जिल्हाध्यक्ष आणि सर्व दोन्ही मंत्री महोदयांना आपण सन्मान करावा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचा. धन्यवाद. आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळींचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक असं स्वागत करतो आणि व्यासपीठाला विनंती करतो की आपण सर्वांनी बसून घ्यावं. मी विनंती करतोय या विचारपीठावरती व्यासपीठ सर्वांना माझी विनंती आहे, आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळींचा या ठिकाणी मोठ्या हारामध्ये एकत्रित या व्यासपीठावरती सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आणि विजयाचा सन्मान खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री महोदय या satara जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे यांनी प्रभारी म्हणून काम पाहिलं, त्याचबरोबर निवडणूक प्रमुख म्हणून आदरणीय धैर्यशील दादांनी काम पाहिलं आणि या दोघांचा या ठिकाणी सन्मान करत असताना सोलापूर जिल्ह्याचे प्रभारी असताना ज्यांनी satara जिल्ह्यावरती सुद्धा तितकंच लक्ष दिलं ते सन्माननीय नामदार jaykumarGore भाऊ या तिघांचा या मोठ्या हारामध्ये एकत्रित सन्मान या ठिकाणी होतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्यांच्यासाठी. मनापासून धन्यवाद. आणि आपण यानंतर नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्या सन्मान सोहळ्याकडे या ठिकाणी वळतोय. पहिल्यांदा satara नगर परिषद साहेब, महाराष्ट्रामध्ये 42,000च्या फरकानं नगराध्यक्ष satara शहरामध्ये निवडून आला ते सन्माननीय अमोलजी मोहिते आणि satara शहरातील सर्व नगरसेवक, सर्वांना माझी विनंती आहे आपण विचारपीठावरती यावं. सगळ्यांचा एकत्रित सन्मान नगरसेवक मंडळी पाठीमागच्या बाजूला एकत्रित उभा राहतील आणि सर्व मंडळींचा एकत्रित सन्मान या ठिकाणी केला जातोय. माझी विनंती आहे आपण जरा टाळ्या झाल्या पाहिजे. सर्व नगरसेवक चला. अमोलजी मोहिते, सर्व नगरसेवकांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब 42,000च्या फरकानं या ठिकाणी अमोलजी मोहिते नगराध्यक्ष झाले आणि नगराध्यक्ष होत असताना सर्व नगरसेवक या ठिकाणी प्रचंड मताने निवडून आले. पण निवडणुकीपूर्वी satara शहरामध्ये या satara जिल्ह्यातला पहिला बिनविरोध नगरसेवक बाळासाहेब खंदारे यांच्या रूपाने मिळाला. ते सगळे व्यासपीठावरील मंडळी या सर्वांचा एकत्रित सन्मान या विचारपीठावरती होतो. एकदा satara नगरपालिकेसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि शिवेंद्र सिंहराजे भोसले बाबाराजांच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 42,000च्या फरकानं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून आला. जरा जोरदार टाळ्या. धन्यवाद. बोला भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. सातारकर चला, सातारकर सगळे चला पटपट खाली, पलीकडच्या बाजूने खालती या सगळे. आणि यानंतर मी विनंती करतोय म्हसवड नगर परिषद 21-0 satara जिल्ह्यातली माण तालुक्यातली सन्मान्य नामदार jaykumarGore यांच्या नेतृत्वाखाली म्हसवड नगरपालिकेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये 21-0 असा निकाल मिळाला आणि एक सर्वसामान्य कुटुंबातली, शेतकरी कुटुंबातली मुलगी नगराध्यक्ष पदावरती विराजमान झाली. त्या पूजाताई विरकर आणि सर्व 21 नगरसेवकांचा एकत्रित सन्मान. जोरदार टाळ्या. जरा माईकचा आवाज मॉनिटरला कमी आहे का? मॉनिटरला माईकचा आवाज कमी आहे.
सर्व म्हसवड नगर परिषदेचे सर्व नगरसेवक आणि नगरसेविका सर्वांना माझी विनंती आहे, विचारपीठावरती या. 21-0. जरा टाळ्या झाल्या पाहिजेत म्हसवडकरांसाठी. बोला भारत माता की वंदे. थांबा. यानंतर मलकापूर नगर परिषद नगरसेवक नगराध्यक्ष तेजसजी सोनवले. खऱ्या अर्थानं मलकापूरला 6 नगरसेवक बिनविरोध झाले आणि म्हसवड नंतर मलकापूरकरांना माझी विनंती, आपण स्टेजवरती या. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रचंड बहुमताने जिल्हाध्यक्ष सन्माननीय अतुल बाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली म्हसवडची निवड, मलकापूरची निवडणूक झाली. ते तेजसजी सोनवले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, त्यांचा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा सन्मान. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. 7 नंबर. मलकापूरवाले सगळे एकत्रित उभं राहा, ग्रुप फोटो घ्या आणि चला पटकन खालती चला. यानंतर वाई नगर परिषद नगराध्यक्ष अनिलजी सावंत आणि त्यांचे सगळे सहकारी आपला या ठिकाणी सन्मान होतोय. satara जिल्ह्यातल्या वाई तालुक्यातल्या वाईच्या नगरपालिकेची नगर परिषदेची निवडणूक झाली आणि सन्माननीय नामदार शिवेंद्र सिंहराजे भोसले आणि श्रीमंत उदयनराजे भोसले आणि सन्माननीय नामदार jaykumarGore यांच्या नेतृत्वाखाली वाई शहरामध्ये परिवर्तन झालं. नगराध्यक्ष सन्माननीय अनिलजी सावंत आणि त्यांच्या सगळ्या टीमचा एकत्रित सन्मान. सगळे एकत्र या आणि ग्रुप फोटो घ्या.
त्याचबरोबर आदरणीय मदनदादा भोसले, सुरभिताई भोसले या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि वाई शहरामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन झालं. त्या सगळ्यांचा एकत्रित सन्मान, मनापासून धन्यवाद. अनिलजी सावंत आपलं मनापासून कौतुक. जरा टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर डीजे 2 मिनिटं. साहेब, 1853 ची महाराष्ट्रातली पहिली नगर परिषद आणि महाराष्ट्रातल्या पहिल्या नगर परिषदेची पहिली लोकनियुक्त नगराध्यक्षा वैशालीताई निलेश माने. महाराष्ट्रातली पहिली नगर परिषद आणि त्या नगर परिषदेचा मान वैशालीताई निलेश माने यांना मिळाला. वैशालीताई नगराध्यक्ष झाल्या आणि त्यांच्यासोबत पहिली महिला लोकनियुक्त नगराध्यक्ष वैशालीताई माने आणि सन्मान्य निलेशजी माने, दोघं सपत्नीक, एक नगराध्यक्ष आणि नगरसेविका आणि खऱ्या अर्थानं प्रचंड मोठं यश सन्माननीय jaykumarGore यांच्या नेतृत्वाखाली चित्रलेखा मानेताई या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली. सन्माननीय मनोजदादा घोरपडे आणि खऱ्या अर्थानं निवडणूक प्रमुख सन्माननीय शिवेंद्र सिंहराजे भोसले बाबा राजे या सगळ्यांच्या मेहनतीनं रहिमतपूर आणि नगर परिषदेमध्ये यश. वैशाली माने यांचा सन्मान. एकदा सगळ्यांना माझी विनंती आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 1853 ची नगर परिषद आणि पहिली लोकनियुक्त महिला नगराध्यक्षा वैशालीताई, मनापासून धन्यवाद. यानंतर मेढा नगरपंचायत रुपाली वारुगडे, माझी विनंती आहे आपला वारागडे, वैशालीताई वारगडे आपणास माझी विनंती आहे आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचा मेढा नगरपंचायत आपलाही सन्मान या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या शुभहस्ते या ठिकाणी होतोय. माझी विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारा. घेतो की शिवछत्रपतींची सासरवाडी असणारी फलटण आणि फलटणच्या मातीत 30 वर्षानंतर परिवर्तन झालं आणि खऱ्या अर्थानं सन्मान्य माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा, सन्मान्य नामदार जयकुमारजी गोरेभाऊ, निवडणूक प्रमुख सन्मान्य शिवेंद्र सिंहराजे भोसले आणि सन्मान्य प्रभारी प्रमुख सन्मान्य धैर्यशील दादा या सगळ्यांच्या मेहनतीनं 30 वर्षाच्या सत्तेत खऱ्या अर्थानं सुरुंग लागला आणि फलटणच्या मातीत परिवर्तन झाला आणि नगराध्यक्ष सन्मान्य शमशेर सिंह नाईक निंबाळकर आणि खऱ्या अर्थानं रणजित दादा नाईक निंबाळकर या दोन्ही बंधूंचा आणि सर्व नगरसेवकांचा एकत्रित सन्मान या विचारपीठावरती.
यानंतर कराड नगर परिषद सर्व नगरसेवक मंडळी 2 मिनिटं थांबा, हे होऊ द्या आणि मग या. फलटण नगरपालिकेतील सर्व नगरसेवकांचा या ठिकाणी सन्मान नगराध्यक्ष सन्मान्य शमशेरसिंह नाईक निंबाळकर आणि व्यासपीठावरील सर्व मंडळींच्या उपस्थितीमध्ये सन्मान. ट्रॅक लावत आता. बोला भारत माता की, भारत माता की. यानंतर कराड नगर परिषद, चला पटपट चला. पलीकडची सगळी मंडळी आता एका बाजूने खालती या, माझी विनंती आहे. चला फलटणकर एका बाजूने खालती या आपण सगळे, चला कराडकर चला. त्यानंतर साहेब पाचगणीमध्ये खऱ्या अर्थानं एक वेगळी लढत या satara जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाली आणि खऱ्या अर्थानं ती सगळी मंडळी अपक्ष निवडून आले आणि आज आपल्या सोबत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्या सगळ्या मंडळींचा सन्मान आपल्या शुभ हस्ते विनंती करतोय. लक्ष्मीताई कराडकर, अभिलाषा कराडकर, वैभव कराडकर, प्रसादजी करंजकर, विनोदजी बोरमने या सगळ्या मंडळींनी खऱ्या अर्थानं पाचगणीच्या मातीत प्रचंड लढत दिली. या सगळ्या मंडळींनी आणि मदनदादा भोसले, सुरभिताई भोसले या सगळ्यांनी मी विनंती करतोय पाचगणी, त्याचबरोबर महाबळेश्वर सन्माननीय DMG Bawalekar आणि रवींद्रजी कुंभारदरे या दोघांना विनंती करतो आपणही स्टेजवरती. सगळ्या नगरसेवक आणि नगराध्यक्षांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. चला, संपूर्ण नगरपालिका आणि नगराध्यक्षांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झाला. विनंती करतो महाबळेश्वर आणि पाचगणी आपण तो सन्मान या ठिकाणी स्वीकारावा.
चला, मी विनंती करतो आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्व वडूज नगरीच्या नगराध्यक्षा भारतीय जनता पार्टी आणि satara जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी, satara जिल्हा भारतीय जनता पार्टी सरचिटणीस टीमच्या वतीनं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. माझी विनंती आहे तो सन्मान आपण या ठिकाणी स्वीकारावा. चला, मी विनंती करेन सर्व मान्यवर मंडळींना की आपण समोरच्या बाजूला यावं, आसनस्थ व्हावं आणि सर्वांना माझी विनंती आहे. यानंतर आपण मनोगताकडे वळतोय. आपणा सर्वांना माझी विनंती आहे, आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांनी सर्व मान्यवर मंडळींचं स्वागत करायचं आहे. आणि यानंतर तुम्हा सर्वांशी बोलताय, आपल्या सर्वांचा पाठीराखा, कार्यकर्त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहणार आपला नेता, या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, म्हणजेच आपले देवाभाऊ बोलतायत. सातारकर, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या ऐतिहासिक विजयाच्या निमित्ताने ज्या विजयाचे शिल्पकार म्हणून ज्या मंचावरच्या आपल्या नेत्यांनी आणि समोर बसलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी काम केलं, त्या सर्वांचं कौतुक करण्याकरता खरं म्हणजे आज मी या ठिकाणी आलो आहे. आणि विशेषतः मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी, या सातारचे सुपुत्र शिवेंद्रसिंह राजे भोसलेजी, आमचे दुसरे सहकारी jaykumarGore जी, आपले अध्यक्ष अतुल बाबा भोसले, मनोजजी घोरपडे, रणजितसिंह नाईक निंबाळकर, मदनदादा भोसले, आनंदराव पाटील, प्रियाताई शिंदे, धैर्यशील दादा कदम, विक्रम पावसकर, सत्यजित पाटणकर, सुरभिताई भोसले, या ठिकाणी साताऱ्याचे आपले नगराध्यक्ष ज्यांनी उभ्या महाराष्ट्रामध्ये एक नवीन विक्रम केला असे श्री अमोल मोहिते, म्हसवडमध्ये 21-0 आपण मॅच जिंकली ते आपल्या सौ पूजाताई विरकर, मलकापूरचे आपले नगराध्यक्ष श्री तेजस सोनावले, फलटणचे ज्या ठिकाणी अतिशय अटीतटीची मॅच चालली होती पण चांगल्या फरकाने ती मॅच आपण त्या ठिकाणी जिंकलो असे शमशेरसिंह दादा नाईक निंबाळकर, रहिमतपूरचे आपल्या सौ वैशालीताई माने, वाईचे आपले अनिल सावंत आणि मेढा येथील सौ रुपालीताई बारगडे आणि ज्या ठिकाणी थोड्याशाने आपले नगराध्यक्ष गेले पण आपले नगरसेवक मात्र चांगल्या पद्धतीने निवडून आले असे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले आपले नगरसेवक, म्हणजे त्यात मला वाटतं कराड आहे, पाचगणी आहे आणि महाबळेश्वर आहे की ज्या ठिकाणी अटीतटीची लढत झाली, काही ठिकाणी पहिल्यांदाच आपण निवडणुकीमध्ये उतरलो आणि एक प्रचंड मोठं यश या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालं. खरं तर सर्वात पहिल्यांदा ही जी सगळी मंचावर बसलेली मंडळी आहे जी या निवडणुकीचं नेतृत्व करत होती, या सगळ्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देखील देतो. याचं कारण आपल्या satara जिल्ह्यामध्ये इतकं प्रचंड यश भारतीय जनता पक्षाला पहिल्यांदाच प्राप्त झालं. म्हणजे satara जिल्ह्यांनी इतर सगळ्या पक्षांना अक्षरशः भुईसपाटच केलं. अशा पद्धतीची निवडणूक ही साताऱ्यामध्ये यापूर्वी कधीही पाहायला मिळाली नव्हती. पण ज्यावेळी नेतृत्व पूर्ण शक्तीनं, क्षमतेनं, एक दिलानं सर्वांना सोबत घेऊन मैदानात उतरतं त्यावेळी काय परिवर्तन होतं हे साताऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आणि विशेषतः या ठिकाणी साताऱ्याची तर जी निवडणूक झाली, अर्थात विजय तर अपेक्षितच होता, म्हणजे विजयाचं नवल नाही, तो विजय मिळणार हे माहिती होतं. या ठिकाणी शिवेंद्र बाबा होते, उदयन महाराज होते, सगळी इथली आपली मंडळी होती, त्यामुळे विजय हा त्या ठिकाणी लिहिलेलाच होता. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की स्वराज्याची राजधानी असलेला आमचा satara हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मताने नगराध्यक्ष निवडून आणण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलं आहे. वाईसारख्या ठिकाणी ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक निवडून येईल का अशा पद्धतीनं लोक विचारायचे, त्या ठिकाणी आता नगराध्यक्ष हे भारतीय जनता पक्षाचे कमळाचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि जसं मी सांगितलं, म्हसवडला पूर्ण आपली क्षमतेने आपण आलो. मलकापूरमध्ये तर मागच्या काळापासूनच एक आमच्या अतुल बाबांनी एक वेगळी व्यवस्था त्या ठिकाणी अशी उभी केली की मला पूर्ण कल्पनाच होती की या ठिकाणी आपण निश्चितपणे जिंकणार आहोत. रहमतपूर असेल, मेळा असेल, आणि विशेषतः फलटणची जी काही लढाई होती ही मला असं वाटतं की अतिशय महत्त्वाची लढाई होती, कारण तिथे आपले कोण होते, बाहेरचे कोण होते असे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. आपलेच मित्र त्या ठिकाणी येऊन काय काय भाषणं करत होते हे आपण सगळ्यांनी बघितलं. पण मी मात्र या सगळ्या निवडणुकीमध्ये कोणाच्याही विरोधात बोललो नाही. मी सकारात्मक भारतीय जनता पक्षाकरता मत मागितलं, विकासावर मत मागितलं आणि फलटणच्या जनतेसहित आपल्या satara जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्याही जनतेने एक सकारात्मक मत आपल्याला दिलं, विकासाचं मत आपल्याला दिलं. आज आपण बघा, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने आपल्यासारख्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांच्या जोरावर 120 पेक्षा जास्त, म्हणजे काही ठिकाणी आघाडीत लढलो तर 130 नगराध्यक्ष आणि 3000 पेक्षा जास्त नगरसेवक आपण त्या ठिकाणी निवडून आणले आहेत. म्हणजे आपल्या नंतरचे रिकग्नाइज पक्ष जेवढे आहेत त्या सगळ्यांची एकत्रित बेरीज केली, एकत्रित, तरी त्याच्या दुप्पट नगरसेवक आपले आहेत, एकट्या भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणजे तुम्ही सर्वांनी मिळून भाजपच नंबर 1चा पक्ष आहे हे या ठिकाणी दाखवून दिलं. आणि आपले जे युतीतले दोन पक्ष आहेत, आपल्या एकत्रितपणे जर आपण महायुतीचा विचार केला, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी, तर 75% जागा महाराष्ट्रामध्ये आपण जिंकलेल्या आहेत आणि आपले जे विरोधी पक्ष आहेत ते अक्षरशः भुईसपाट झालेले आहेत हे या निवडणुकीने दाखवून दिलं. किंबहुना गेल्या एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या विकासाची जी दिशा आहे त्या दिशेवर एक शिक्का मारण्याचं काम, एक मोहर उमटवण्याचं काम हे महाराष्ट्राच्या नागरी भागातल्या जनतेने केलेलं आहे. आणि म्हणूनच आज आपण हा जो काही सोहळा ठेवला, म्हणजे इतरही भागापेक्षा आम्हाला जास्त आनंद हा साताऱ्याचा आहे. कारण अनेक वर्ष satara हा काही लोकांना असं वाटायचं की त्यांचाच आहे, पण आपल्या नेत्यांनी असं परिवर्तन या ठिकाणी घडवून दाखवलं की आता तर नगरपालिका झाली, मी आजच भाकीत करून जातो, जिल्हा परिषदेमध्येही सर्व नेते मंडळी आणि तुम्ही मिळून पहिल्यांदा satara जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा लागणार आहे. हा आत्मविश्वास मला या ठिकाणी, बाबा बरोबर आहे ना आत्मविश्वास, जय भाऊ अध्यक्ष महोदय घेऊन जाऊ ना हा आत्मविश्वास. नाही, आत्मविश्वास मला आहेच, तुम्ही नाही म्हटलं तरी मला आहे, कारण मला राजकारणामध्ये कुठे काय चाललंय हे तर माहिती असतं, ते थोडं समजतंय, आणि वारे काय हे मला त्या ठिकाणी निश्चित लक्षात येतात. आणि म्हणून आज मी आपल्या सगळ्यांना एवढंच आश्वस्त करण्याकरता आलो आहे की साताऱ्याच्या नागरी भागाने जो भाजपवर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र होत आपलं सरकार या एक एक शहराचा विकास करून दाखवेल, या एक एक शहराचे आशा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करून दाखवेल, या शहराचं चित्र त्या ठिकाणी आपण बदलून दाखवू. आणि ही शहरं विकसित शहरं आहेत, मूलभूत गरजांसोबत या शहरांमध्ये अनेक सोयी सुविधा आपण तयार केल्या आहेत. 5 वर्षानंतर पुन्हा ज्यावेळी या शहरांमध्ये मत मागण्याकरता आपण जाऊ त्यावेळी लोक म्हणतील की भाजपला मतं दिली तर आमच्या शहरामध्ये विकास झाला, आमच्या शहरामध्ये परिवर्तन झालं. अशा पद्धतीनं या 5 वर्षात काम करण्याकरता तुमच्या पाठीशी आम्ही पूर्ण ताकदीनं उभं राहू. माझी एकच विनंती सगळ्यांना आहे, विशेषतः नगराध्यक्षांना माझी विनंती आहे की निधीची कुठेही कमतरता राहणार नाही, निधी आपण तुम्हाला चांगल्या पद्धतीनं देऊ. अपेक्षा केवळ एकच आहे, लोकांनी आपल्याला निवडून दिलाय, आपल्याकडनं काही अपेक्षा ठेवून, आणि त्यातली पहिली अपेक्षा आहे की पारदर्शी प्रामाणिकतेतून काम झालं पाहिजे. नगरपालिका ज्या आहेत या भ्रष्टाचाराचा अड्डा बनता कामा नये. नगरपालिका ठेकेदार गुत्तेदार चालवतायत अशा पद्धतीची अवस्था येऊ नये. तर मिळालेला एक एक पैसा हा जनतेचा आहे आणि आपण या पैशाचे विश्वस्त आहोत असा विचार करून जर या ठिकाणी आपण नगरपालिका चालवली तर मी तुम्हाला विश्वासाने सांगतो 5 वर्षानंतर तुम्हाला मत मागायला देखील जावं लागणार नाही. लोक तुम्हाला घरी बसून निवडून देतील आणि वारंवार निवडून देतील. त्या दृष्टीनं आपण सर्वांनी काम करावं ही आपल्या सर्वांना मी विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्या नेते मंडळींचं अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. विशेषतः आपली संघटना जी आहे, म्हणजे नेत्यांच्या सोबत संघटनेनं केलेलं जे काम आहे हेही अत्यंत मोलाचं आहे. संपूर्ण संघटना अतिशय ताकदीनं या ठिकाणी लागलेली होती आणि त्यामुळेच एक चांगला विजय आपल्याला मिळालेला आहे. आता पुढचा विजय जेव्हा मिळवाल त्यावेळी पुन्हा याच सभागृहामध्ये जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आणि सगळ्या सदस्यांचा सत्कार करण्याकरता मी येईल. ती संधी मला पुन्हा आपण द्यावी अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो. खरं म्हणजे हे जे आमचे विजयाचे शिल्पकार सगळे मंत्री आणि नेते आहेत यांची भाषणं व्हायला पाहिजे होती, पण साहित्य संमेलनात एक सव्वा तास उशीर झाला आणि मला मुंबईला पोचायचं आहे, मग माझं हेलिकॉप्टर काही मुंबईत उतरू शकणार नाही, म्हणून त्या सगळ्यांचा वेळ कट करून त्यांच्याही वतीनं मी बोललो म्हणून त्यांची क्षमा मागतो. आणि मला असं वाटतं की तसं त्यांचं भाषण आपण नेहमी ऐकतच असता, त्याच्यामुळे तसं काही त्यांचं भाषण कट केलं तरी प्रॉब्लेम नाही. पण या विजयाकरता त्यांनी केलेली मेहनत जी आहे ती खरोखर अतिशय उत्तम आहे. त्यांचं सगळ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.